गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपली पूजा सुरू आहे. कोणीच अजून लाईव्ह जॉईन जॉईन नव्हतं केलं म्हणून मी थोडं म्यूट करून ठेवलेलं.
तर आज आहे अकरा नोव्हेंबर, म्हणजे अकरा अकरा पोर्टल आहे जे तुमच्या सगळ्यांसाठी, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी, तुमच्या एकट्यांच्या नाही, आपल्या सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. आज आता सकाळची तर वेळ तुम्ही मिस केली असेल, रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्ही आज तुमची विश म्हणजे जी पण इच्छा आहे ना ती अकरा वेळा एका पेजवरती लिहायची आहे. अगदी कुठे बाहेर असाल, लिहायला नाही जमलं तर तुम्ही निदान अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुमच्या घड्याळात किंवा मोबाईलमध्ये बघून तुम्हाला म्हणायचं आहे तुमची इच्छा पूर्ण करणार. जी पण इच्छा आहे ना ती पूर्ण झालेली आहे असं बोलायचं आहे तुम्हाला. असं नाही आहे की होईल वगैरे असं ठेवायचं नाही, आणि विश्वासाने म्हणायचं तरच तुमची इच्छा पूर्ण होते. अकरा वाजून अकरा मिनिटाचा हा जो आजचा दिवस आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, फुल खूपच फलदायी आहे, फलद्रूप आहे. मनापासून जर इच्छा व्यक्त कराल तर ती नक्की फलद्रूप होईल आणि पूर्ण होईल. पण विश्वासाने करायचं आहे, फक्त वरचं वर म्हणालं आणि तुम्ही वाट बघत बसेल असं होणार नाही आहे. आता सकाळी जर तुम्हाला जो अजून दुसऱ्या पण व्हिडिओजमध्ये तुम्हाला कळलं असेल की हे असं आज करायचं आहे, आजचं मॅनिफेस्टेशन आहे हे, तर आज जर नसेल केलं समजा सकाळी तर तुम्हाला आज रात्री करायचं आहे अकरा वाजून अकरा मिनिटांनी. तर आत्ता नसेल केलं तर संध्याकाळी नक्की करा. आणि तो जो पेपर आहे ना जे लिहिलेला होता तो तुम्हाला ठेवायचा आहे तुमच्या उशीखाली रोज अकरा दिवस. तुमची अकरा दिवसांमध्ये पूर्ण म्हणजे जी पण इच्छा तुम्ही व्यक्त करणार आहात किंवा लिहिणार आहात ना ती नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यामुळे मनापासून केलं तर नक्की फायदा होईल. वरचेवर केलं की असं काही होतं का, असं शक्यच नाही आहे, असं थोडी असतं, किंवा हे जे आहे अंधश्रद्धा आहे, असं जर म्हणून केलं तर मग नाही होत ते पूर्ण आपलं. कारण कुठलीही गोष्ट आहे ना आपल्या अंतर्मनापासून अंतरात्म्यापासून करायची असते तरच ते सगळं पूर्ण होतं, नाहीतर काही पूर्ण होत नाही. म्हणून विश्वास असेल तर करा, नसेल तर नका करू. पण ज्यांना खूप प्रयत्न करून काहीच फळ मिळत नाही तर तुम्हाला ते करणं म्हणजे योग्य आहे. करायचं असेल तर नक्की करा, फक्त विश्वास ठेवून करा. मी म्हणते म्हणून किंवा काहीतरी होणार आहे म्हणून तसं नाही करायचं. तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल की आपली एक अशी खूप अशी तीव्र इच्छा आहे आणि ती खूप प्रयत्न करून पण पूर्ण होत नाही आहे, तर तुम्हाला ती आजची इच्छा लिहून काढायची आहे अकरा वेळा. आत्ता जर नसेल अकरा वाजता मिस केलं असेल अकरा वाजून अकरा मिनिटांचा हा टायमिंग, तर तुम्ही संध्याकाळी आज रात्री, संध्याकाळी म्हणजे आज रात्रीच्या अकरा वाजता ते लिहून काढायचं आहे अकरा वेळा आणि ते तुम्हाला तुमच्या उशीच्या खाली ठेवायचं आहे अकरा दिवस. ह्या अकरा दिवसात आणि रोज झोपताना ते बघायचं आपण आणि मग झोपायचं. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रेयर करा किंवा मनापासून त्या पेपरकडे बघा ज्याच्यावरती लिहिलंय आणि मगच तुम्हाला ते झोपायचं आहे रात्री ते सगळं करून. ही इच्छा हंड्रेड नाही टू थाउजंड पर्सेंट पूर्ण होणार आहे. त्यामुळे मनापासून केली तर होईल. जर मनामध्ये डाऊट असेल, ही अंधश्रद्धा आहे, मला नाही करायचं आहे, तर खरंच नका करू. म्हणजे कुणासाठी कुण करणार नाही आहेत. ही मोस्टली आहे ना आजची जी इच्छा आहे ना आपण फक्त एकट्यासाठी करायची आहे, दुसऱ्या कोणासाठी मागायची नाही आहे, आपल्या स्वतःसाठी करायचं. हे अकरा अकरा हे पोर्टल ना खूप म्हणजे बघा खूप दिवसांनी येतं हा अकरा अकरा आणि प दोन हजार पंचवीस आहे ना हा, तर हा परत तुम्हाला नाही मिळणार. तसं तर अकरा अकरा ये दरवर्षीच येतो, पण जो एक प्रत्येक एक वेळ आणि काळ असते ना ती खूप महत्त्वाची असते. तर ह्या पोर्टलसाठी तुम्हाला आज प्रयत्न करायचा आहे. का करायचं आहे? तर आपल्यासाठी, हां, स्वतःसाठी मनापासून करा. कुठलं काम अडकलं असेल, कुठले पैसे अडकले असतील किंवा सरकारी नोकरी हवी असेल, लग्न जमायचं असेल, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला हा आजचा दिवस खूप बेस्ट आहे. जो तुमची इच्छा, तुमचे स्वप्न, तुमची तीव्र इच्छा पूर्ण करणारा आहे. म्हणून तुम्हाला हे आजचं नक्की करायचं. आता बघा मी मी स्वतः करत होते म्हणून मी लाईव्ह थोडा लेट घेतला आहे, कारण म्हटलं पूजा करता करता आपण लाईव्ह घेऊ शकतो. ज्यांनी ज्यांना विश्वास आहे, ज्यांना ज्यांना म्हणजे जे मानतात ते करू शकतील संध्याकाळी, म्हणजे रात्री अकरा वाजता. रात्री पण आपल्याकडे वेळ आहे ना, म्हणून मग मी माझं पूर्ण म्हणजे मी स्वतःसाठी जी पण काय माझी इच्छा होती ती मी लिहिली पहिली अकरा अकराला आणि मग मी लाईव्हला सुरुवात केली. आणि मग म्हटलं की पूजा करता करता थोडंसं बोलून पण होईल माझ्या व्ह्युअर्ससोबत, माझ्या फ्रेंड्ससोबत, यूट्यूब फॅमिलीसोबत. म्हणून मी हा लाईव्ह आज घेतलेला आहे की एखाद्याला जर समजा माहीत नसेल आणि माझ्यामुळे जर फायदा होत असेल तर का नाही करायचं, हो की नाही? आणि मला पण बरं वाटेल ना की बाबा तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज जर सकाळी मिस केलं असेल तर आज रात्री नक्की ही जी पोर्टलवरती तुम्हाला लिहायचं आहे एका पेपरवरती आपली इच्छा लिहायची रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी, आणि तो ना आपल्या तो जो पेपर आहे ना आपल्या उशी खाली ठेवायचा आहे. आता असं केल्यानंतर रोज रात्री झोपताना तो पेपर बघायचा, ती इच्छा वाचायची आणि डोळे बंद करून पुन्हा झोपायचं. आणि आपलं ते स्वप्न आहे ना, जी पण इच्छा आहे ना पूर्ण होते असं फील करायचं आणि मग झोपायचं. उगीच फक्त बघितलं आणि झोपला असं नाही करायचं. तुम्हाला ते फील करायचं की हो मला ह्या अकरा दिवसांमध्ये, आता बघा समजा तुम्ही एक समज असं दहा लोकांनी समजा मी सांगते म्हणून हे पे केलं, म्हणजे हे काम केलं आणि त्यातल्या फक्त पाच जणांना फायदा झाला. फायदा होणारच आहे हंड्रेड पर्सेंट, पण समजा पाच जणांना नाही झाला तर त्यांनी असं नाही मानायचं की हे काही खरं नाही असं नाही म्हणायचं आहे. आपल्या आपल्या कर्मानुसार, आपल्या आपल्या नशिबानुसार आपल्याला हे सगळं मिळत असतं. तर त्याच्यासाठी आपण अविश्वास दाखवायचा नाही, विश्वासाने करायचा आहे. आणि मग आपलं स्वप्न पूर्ण होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. म्हणूनच सांगते की हे जे पोर्टल आहे ना खूप बेस्ट आहे, खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला हे करायचंच आहे. आज कसल्याही परिस्थितीत करा, कोणतीही इच्छा असू द्या तुमची, ती तुमची इच्छा पूर्ण होणार आहे ह्याची गॅरंटी मी देते तुम्हाला. प्रत्येकाला बघा, ज्याला अनुभव येतो ना तो फक्त हे असे वादे करतो किंवा आश्वासनं देत असतो. पण जर फायदा झाला ना तर माझ्या चॅनलवरती येऊन तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगणार आहात की आज आम्हाला अशा अशा प्रकारे आम्ही तुमचं ऐकून आम्ही लिहिलं होतं आणि फायदा झाला. आणि इनकम नाही झाला तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता की नाही झाला. हे बघा, हे सारखं येत राहतं. हाय भास्कर, हे जे सारखं येत राहतात आपले पोर्टल्स, जेव्हा जेव्हा जमेल ना तेव्हा तुम्ही जय साईनाथ, तेव्हा तेव्हा सगळ्यांनी हे करायचं आहे. उपाय करायला काय हरकत आहे तुम्हाला, करायचेत उपाय तुम्हाला, कारण उपाय करून तुम्हाला लॉस होणार नाहीये, तर फायदाच होणार आहे. नाहीच झाला फायदा तर तोटा तर नाही ना होणार, होणार आहे का तोटा? नाही ना. मग त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हे जे जेव्हा जेव्हा असे पवित्र पोर्टल येतात, पवित्र म्हणजे हा आजचा दिवस पवित्र आहे म्हणून सांगते तुम्हाला, हा जो पोर्टल येतो ना तेव्हा तेव्हा तुम्हाला सगळ्या आपल्या इच्छा, म्हणजे एकच इच्छा करायची असते, लिहायची असते. कारण प्रत्येक वेळेस बघा ना आपले शंभर आपल्या रोजच्या लाखो इच्छा असतात, हे असं झालं पाहिजे, ते तसं झालं पाहिजे. फक्त आहे ना कोणासाठी वाईट काही लिहू नका, चांगलं लिहायचंय, चांगल्या इच्छाच फक्त पूर्ण होणार आहेत. काहीही लिहा, लोकांचं वाईट व्हावं वगैरे त्याच्यासाठी नाही करायचं आपल्याला, तर फक्त चांगल्या चांगल्या इच्छा लिहायच्या आणि त्या पूर्ण होण्याची प्रार्थना करायची आहे. तर मी तुम्हाला तर सांगते, विश्वास असेल तर करा, विश्वास नसेल तर नका करू, ॲज you wish. शेवटी बघा आपल्या आपल्या नशिबाप्रमाणे सगळ्यांना मिळत असतं आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही देवाला प्रार्थना केली किंवा म्हणजे काय मन्नत मागितली तर काहीही तुम्हाला लॉस नाही आहे त्याच्यामध्ये. त्या म्हणून मला करायचं आहे. तर विश्वास असेल तरच करा. मी तुम्हाला खूप वेळा सांगते की विश्वास असेल तरच करा, विश्वास नसेल तर एकतर रॉंग कमेंट टाकू नका, सगळ्यात मेन. नसेल तुम्हाला आवडत तर चॅनलला भेट देऊ नका, चॅनलवरती येऊ नका, आणि पण रॉंग कमेंट बिलकुल टाकू नका, कारण त्याचाही तुम्हाला दुष्परिणाम भोगावा लागेल. कारण रॉंग कमेंट हे माझ्यासाठी नाही आहे. बघा आपण देवाचं काम करतोय म्हणजे तिथे आता प्रत्यक्ष देव आहे आपल्यासोबत असं समजायचं आपल्याला.
सो ज्यांना विश्वास आहे त्यांनी आज अकरा वाजता हे म मिस करू नका आणि ज्यांना नाही आहे त्यांनी नका करू, लिहूच नका त्यांनी काहीसुद्धा. जसं जसं तुमच्या नशिबात मिळतं तसं तसं तुम्ही करू शकता. प्रत्येकाने आपल्या आपल्या नशिबाप्रमाणे मिळवायचं असतं. देवाचा आशीर्वाद, देवाचं कृपा असे सगळ्यांनी आपल्या आपल्या नशिबाप्रमाणे मिळवायचे असते. तर आजचा दिवस मिस करू नका. विश्वास असेल तर अकरा वेळा नक्की रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी लिहा आणि विश्वास नसेल तर खरंच नका लिहू. चला, ज्यांनी ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद. आपण आपली लाईव्ह इकडे थांबवतोय, कारण मला तुम्हाला फक्त आजच्या पोर्टलबद्दल सांगायचं होतं. अकरा अकरा हे पोर्टल खूप भाग्यवान लोकांनाच मिळणार आहे, ज्याचा फायदा मिळणार आहे, ज्याचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की करा आणि त्याचा फायदा घ्या, देवाचे आशीर्वाद मिळवा. चला, आपली लाईफ थांबवते मी आता इकडे. पुन्हा भेटूया पुन्हा संध्याकाळी. रात्री मी परत एकदा घेणार आहे आपली लाईफ. तुम्हाला परत एकदा ह्या अकरा अकराचं इम्पॉर्टन्स, महत्त्व सांगणार आहे. चला, thank you so much. पुन्हा भेटू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्याचा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि परिवाराला फायदाच होईल. चलो, thank you so much. Bye bye.